व्हिवको प्रोसेस चौक परिसरातील महालक्ष्मी मंदिरात मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या शुक्रवारी लक्ष्मी सहस्त्रनाम कुंकुम अर्चनाचं आयोजन करण्यात आलं होतं.
व्हिवको प्रोसेस चौक परिसरातील श्री महालक्ष्मी देवी मंदिरात मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या शुक्रवारी लक्ष्मी सहस्त्रनाम कुंकुम अर्चनेचं आयोजन करण्यात आलं होतं. या धार्मिक कार्यक्रमाला परिसरातील महिलांनी मोठ्या संख्येनं उपस्थिती लावून भक्तिभावानं सहभाग नोंदवला. यावेळी श्री महालक्ष्मी देवीची विधिवत पूजा, लक्ष्मी सहस्त्रनाम पठण आणि कुंकुम अर्चना करण्यात आली. संपूर्ण मंदिर परिसर भक्तिमय वातावरणानं भारावून गेला होता. या कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी श्री महालक्ष्मी देवस्थान चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष सुधाकर कुरापाटी यांचं मार्गदर्शन लाभलं. तसंच मंदिराचे पुजारी सत्यनारायण नल्ला आणि राघवेंद्र अरकाल यांनी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमाच्या शेवटी उपस्थित भाविकांना प्रसादाचं वाटप करण्यात आलं.
ओम श्रुतये नमः. ओम सृष्ट्याये नमः. ओम विकृत्याये नमः. ओम प्रपन्याये नमः. ओम प्राणदाये नमः. ओम प्रवद्याये नमः. ओम विश्व ओम पांडुर्वासिन्याये नमः. ओम अवन्याये ओम अनंतरूपाये नमः. ओम अनंतात्मने नमः. ओम ओम अनंतस्थाये नमः. ओम अनंत संभवाये नमः. ओम नमः. ओम प्राणशक्ते नमः. ओम प्राणदात्रे नमः.